पडचाल पडचाल पडचाल. हो, कसा आहे माझ्या पिंट्या? हो, सारखी लेकर मम्मीच्या महागाई, सारखी माझ्या महागाई ती लेकर मला थोडं सुद्धा सोडून जात नाही ती. पिंट्या, तुम्ही दोघं जण इकडे थांबा, तुम्ही दोघं जण इकडे थांबा रे. ही आवळी जावळी आहे ती बर का. हा ऐका, आता ह्यांचा परिचय करून देते बर का. ही थोरलं, ही थोरलं, ही जाणत, ही थोरलं, ही जाणत, त्या आधीच, ही थोरलं जाणत, हे आधीच आणि ही सगळ्यात मोठ हाय का नाही? माझा पिंट्या ग. ह्याच पाय बांधा, पाय बांधा, जरा लयच वळवळ करायला लागला ह्यो. वळवळ केलं तर ढोलकीला बांधीन तुझा पाय. त्या आत्याला टाटा कर. ए बघितलं का शत्रुघ्न सिन्हा? हाय का एक तरी देखना? कसा बाबळीच्या खोडावर बसल्यावर बसला या, हाय का नाही? जणू काय छोट्या हत्तीतच ह्याला बसल्यावर वाटतं या. कसं हसतोय ग. गाडी कुणाची आली, गाडी कुणा, मामाची गाडी आली, मामाची गाडी आली. बघ तोक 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 मामा आता उतरतोय बघ. कुणाची गाडी आली? उतरा मामा, उतरा उतरा उतरा. कोण कोण आले बघू बरं. आमच्या नवरा बायकोची भांडणं लागली आणि आता हो का ती सगळीजण आली ते बघा सोडवायला भांडणं. गाडीत कोणच उतरा ना घेऊ. हा असू द्या, कोण का आलेलं असं ना. बघितलं का शत्रुघ्न सिन्हा कसा बाबळीच्या खोडावर बसल्याने बसला या? जणू काय ह्याला छोट्या हातीतच बसल्याने वाटतं या, हाय का नाही? होय मानगे.
होय.
त्या आत्याला टाटा कर, मामाला मामाला टाटा कर. तो फोटो काढतोय मामा. तो का आजी ग, आजी आजी आजीला टाटा कर, हाय का नाही? लेकराला शिंबोड आला ग.
बारकी लेकर आ करायला लागली. देऊ काय थोडा थोडा? पिंट्या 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 म्हणलं की ओ ग मम्मी म्हणायचं. तुला रडा येतं का? रड म्हणू नको, रडा येतं का विचारलंय तुला. काय केलंय? हा, तुला रडा येतंय का?
येतंय.
मग रड मग. भास्कर नाही तर हो दातच आत घालीन. माझं लाडाचं ग गुलाबजाम. पिंट्या, तुला हसा येतं का?
येतंय.
मग हास मग. ह्याच वय काय वय? ह्याच वय हा तुम्हाला एक अंदाज म्हणून किती आहे वय? आता शिक्षावा महिना झालाय लेकराला माझ्या. अजून ह्याचं नाव सुद्धा ठेवलं नाही का? ठेवायचं.
ठेवायचं.
पहिल्या दिवशी फिल्म दरबारी जन्माला आलाय बाळ शाहरुख आणि पाळणा हलवी अशोक सराफ बाळा जो जो रे जो. पिंट्या आव करू नको. पिंट्या म्हणलं की मम्मी म्हणायचं. हो पिंट्या हो.
मम्मी.
वाव ग मम्मी. पिंट्या हो.
हो ग मम्मी.
लय जड लागायला लागलाय. कुठल्या गिरणीचं पीठ खातोय? धीरज देवकते मामा खायला घेऊन येतय लेकराला, खायला घेऊन येतय लेकराला. हा, रडायला लागलं माझं लेकरू. ह्याच्याकडे बघूनच मला हसू यायला लागलं. रडू नको बाळा, विको द्यायला मी पाण्याला जाते. अरे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते आणि पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. नको बाळा मी पाण्याला जाते, नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. हो. लोण्याचा गोळा खाणार का?
नाही.
खाणार का?
नाही.
नाही? ह्याला सपक द्यायला लागतं तर मग. हा?
हा.
लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते. एकदा ह्या पोरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. काय नाव बाळा तुझं?
कार्तिक.
पूर्ण नाव?
कार्तिक लक्ष्मण गायकवाड.
कार्तिक लक्ष्मण गायकवाड. आणि या इकडे चिल्ल्या चिल्ल्या इकडे या. हा. इकडे या, पुढे या की. खरोखरच ज्या वेळेस आतमध्ये मयूर दादांना म्हणलं की आपल्याला असं असं पार्ट करण्यासाठी जी काही लहान लहान मुलं आहेत ती पाहिजे ती बरं का, ही चौघजण लगेच पळत आले. आणि खरोखर मगाशी सांगितलं, कारण ह्या स्टेजवरती येणं तेवढी सोपी गोष्ट नाही. धन्य तोची एक हरिरंगीनाचे, कारण ह्याच्यामधूनच दिसून येतं की ह्यांच्या आई वडिलांनी जे ह्यांच्यावरती जे संस्कार दिलेले आहेत ते योग्य आहेत. कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, जे ह्यांच्यावरती जे त्यांच्या आई वडिलांनी जे संस्कार दिलेले आहेत ते ह्याच्यामधून खरोखर दिसून येतात. मी गणरायांच्या चरणी एवढीच प्रार्थना करेन की ह्या लेकरांना नेहमी सुखी ठेव, त्यांच्या जी इच्छा आकांक्षा जी आहे ती सगळ्या पूर्ण हो आणि भविष्यामध्ये तो मोठा अधिकारी होऊन या सर्व समाजाची सेवा त्याच्या हातून घडो, हीच गणरायाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना. तुम्ही याच्यामध्ये सामील झालात, नक्कीच गणरायाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहो, हीच गणरायाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना. जावा तिकडं खेळायला जावा. शेज मंडपी गेली का? सुरतेचे मोती गुळधाव सोने कोण्या राज्यातले नाही.